कोशटवार दौलत खान विद्यालयाच्या मुख्याध्यापकाची शाळेतील महत्त्वाचे दस्तावेज चोरी गेल्याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार. एकशे दहा वर्ष जुनी असलेल्या शाळेचे नावच शासनाने पोर्टलवरून काढून टाकले. तीन वर्षापासून सात शिक्षकांना शिक्षणाधिकाऱ्याकडून मान्यताच नाही. पुसद येथील नामांकित कोशटवार दौलत खान विद्यालय व गोदाजीराव मुखरे कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापकाने संस्थेने केलेल्या मुख्याध्यापिकेविरोधात शहर पोलीस ठाण्यामध्ये एकोणतीस ऑगस्ट रोजी तक्रार दिली आहे. तक्रारीमध्ये माजी मुख्याध्यापकेविरोधात अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहे. सुमारे एकशे दहा वर्ष जुन्या व तीन हजार विद्यार्थी शिक्षण घेत असलेल्या विद्यालयाची तक्रार शहर पोलीस ठाण्यात गेल्याने विद्यालयामध्ये व तालुक्यात विविध चर्चेला उधाण आले आहे. विद्यालयाचे मुख्याध्यापक गजानन रंगराव वायकुळे वय पंचावन्न वर्ष यांनी संस्थेने काही दिवस मुख्याध्यापिका नेमलेल्या रीता बघेल व त्यांच्या साथीदाराविरोधात तक्रार दिली. याबाबत सविस्तर माहिती अशी की सदर शिक्षण संस्थेचे गजानन वायकुळे दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस पासून मुख्याध्यापक आहेत. सेवा ज्येष्ठतेनुसार मुख्याध्यापक पद त्यांना प्राप्त झाले आहे. या पदाला शासनाने मान्यता प्रदान केली असल्याची माहितीसुद्धा तक्रारीत नमूद आहे. केवळ व्यवस्थापक मंडळाने मुख्याध्यापक पद देण्याचा ठराव केल्याने मुख्याध्यापक होत नसतो, त्याला शासनाची मान्यता हवी असते. ती गजानन वायकुळे यांना प्राप्त झाली आहे अशी सुद्धा माहिती त्यांनी आपल्या तक्रारीत नमूद केली आहे. अशा परिस्थितीत तेवीस जुलै दोन हजार चोवीस ते नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत आजारी असल्याने ते रजेवर होते. दरम्यानच्या काळात प्रत्यक्षात कायदेशीर अध्यक्ष नसलेल्या राजेश कोटलवार यांनी रीता बघेल यांना मुख्याध्यापक म्हणून आदेश दिला आणि गजानन वायकुळे यांना पदावनत केले. त्या कृतीविरोधात गजानन वायकुळे यांनी शाळा व न्यायाधिकरण अमरावती येथे न्यायालयात धाव घेऊन स्थगनादेश मिळवला. त्यानंतर ते मुख्याध्यापकपदी कायम राहिले. सुट्टीवर असल्यामुळे त्यांचा मुख्याध्यापक कक्ष हा कुलूपबंद होता, कारण महत्त्वाची कागदपत्रे आणि शासकीय दस्तावेज त्यांच्याकडे होते. मुख्याध्यापक गजानन वायकुळे हे दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जेव्हा रुजू झाले तेव्हा त्यांच्या कक्षाचे कुलूप फोडून मुख्याध्यापकाच्या खुर्चीवर रीता बघेल या बसलेल्या दिसल्या. तसेच कक्षाचा पूर्ण ताबा घेऊन बघेल यांनीच बेकायदेशीर कृत्य केले असेही त्यांनी आरोपात म्हटले आहे. त्यामुळे रीता बघेल यांनी मुख्याध्यापक पदाच्या नावाची नेमप्लेट, संस्थेला मोठ्या प्रमाणात दिलेली देणगी, दात्यांचे रकमेसह नाव आणि पत्ता तथा इतर माहितीचे दस्तावेज असलेली फाईल, शाळेला मुख्याध्यापकाच्या नावाने असलेले पत्रे व त्याला दिलेले उत्तराचे फाईल, वर्षभराच्या शैक्षणिक कामाच्या नियोजनाची फाईल, शिक्षकांचे सूचना रजिस्टर, पाठ निरीक्षण register, C C T V camera गायब केल्याचा आरोप मुख्याध्यापक वायकुळे यांनी तक्रारीतून केला आहे.